येथे जमलेल्या सर्व मान्यवरांचे, प्रशिक्षकांचे मी उत्कर्ष होले मनापासून स्वागत करते. तर आज 19 फेब्रुवारी म्हणजेच महाराष्ट्राच्या वाघाची जयंती, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. ते लहानपणापासून खूप हुशार व महत्वाकांक्षी विचारांचे होते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ 36 हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याची हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज. आणि अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्यांना दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियतीसुद्धा करत नाही. आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियतीसुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हरून गेला. वाघ नखेने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. ओम बोलल्याने मनाला शांती मिळते, साई बोलल्याने मनाला शक्ती मिळते, राम बोलल्याने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलल्याने आम्हाला 100 वाघाची ताकद मिळते. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. त्यांची जात मर्द मराठीची, देशाला लाट आणली भगव्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. छाती होती पोलाद ज्याची, डोळ्यात ज्याच्या अंगार, त्या माझा शिवबाचा आज गरजला जय जयकार, गरजला जय जयकार. सुखी केली त्यांनीच प्रजा, जन्म घेतला जिजाऊ पोटी, हसू आणले गरिबांओठी. माझा जाणता राजा सत्याची ती ढाल होता, निष्ठेची तलवार होता, वीरतेचा भाला होता, हर हर महादेव नारा होता. शिवाजी कोणाला म्हणायचे? जे 65 किलोची तलवार वागवतात त्यांचं नाव येसाजी. जे 2000 शत्रूंशी एकटे झुंजतात त्यांचं नाव बाजी. जे हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतात त्यांचं नाव तानाजी. जे 8 तासात घोडा दिल्लीवरनं पुण्याला घेऊन येतात त्यांचं नाव संताजी. जे शत्रूच्या छावणीत घुसून शत्रूच्या छावणीचा मुकुट तोडून आणतात त्यांचं नाव धनाजी. जे ठाण्या वाघाला एकटे सामोरे जाऊन त्याला उभा फाडतात त्यांचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचं नंदनवनाचं तोरण बांधतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. माझा अभिमान, माझा अभिमान, माझा स्वाभिमान, माझे राजे अवघ्या महाराष्ट्रातील नाही तर अखंड देशाचे कुलदैवत आहे.
सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवट या चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. महाराष्ट्रात असा एक राजा होऊन गेला. पर स्त्रीला माते समान मानणारे, तिच्यावर जीवापाड प्रेम करणारे असे महान राजे होऊन गेले. असे महान राजे होऊन गेले. स्त्रीने शेळीसारखे नाही तर वाघिणीसारखे राहिले पाहिजे. स्त्रीने शेळीसारखे नाही तर वाघिणीसारखे राहिले पाहिजे, अशी माझ्या महाराजांची शिकवण आहे. अशी माझ्या महाराजांची शिकवण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वस्तू जपल्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, परंतु आपण माणसं वापरतो आणि वस्तू जपतो. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे असं नक्कीच म्हणावं असं वाटतं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जे केलं ते जगाने कधीच केलं नाही आणि जगाने जे केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच केलं नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांपुढे या जगाला झुकावं लागलं. आणि खरंच सत्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच समजला नसता आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरा हिंदू धर्माचा अर्थच समजला नसता. तर मी सर्वांना छोटीशी विनंती करते की सर्वांनी जागेवर उठून उभे राहा. आपण शिवघोषणेला सुरुवात करूया. उजवा हात असा ठेवा. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वापती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज हिंदवी स्वराज संस्थापक श्रीमंत श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. हात खाली घ्या आणि सर्वांनी स्थानापन्न व्हा. तर शेवटी जाता जाता मला महाराजांच्या ओळी सांगाव्याशा वाटतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटांची ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, करून जावे असेही काही या दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या शेवटचा निरोप घेताना, स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. एवढं बोलून मी माझे भाषण संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद. Thank you.